अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गोपितांची मांडणी छत्रपती शिवाजी महाराज चौकात मराठा समाजाची आरक्षणाची मागणी झाल्यावर मनोज जरांगी पाटील यांच्यासह विजयोत्सवात मराठा आंदोलन सहभागी झाले जमलेल्या सर्व मराठा बांधवांनी डीजेच्या तालावर आपला आनंद साजरा केला संपूर्ण मराठा समाजासाठी ही दिवाळी आतापर्यंत आज आम्ही गॅस शेगडी ट्रॅक्टर सेकडी अजून एक गॅस आणला नाही आमच्या समाजाला इतकी आमची जेवणाची त्याची भरपूर सोय केली आणि त्यानंतर किती जरी परत जरी याची वेळ आली तरी इतक्याच टाकतेने आमचा मराठा समाज आमच्या पाठीशोभर राहील हा मनोजानाला आमचा शब्द आम्ही मनोजा पाठीमाग शंभर टक्के

म्हणून दर दरंगेने जो निर्णय घेतला तो इतर सिद्ध नाही कोणकोणत्या मागण्या होत्या आणि काय काय मान्य झालेल्या आहेत ज्या मागण्या होत्या आम्हाला आरक्षणासाठी इतक्या मागण्या मान्य झालेल्या आहेत त्या शिंदे सरकारची बॉडी आहे ते चोपन्न लाख ज्या जिल्लेल्या धर्म शासना ज्या सोहिरीत दायरे जे सोहिरीत जमत दिवस धडक्यात शासनामध्ये ज्यांना ते ज्यांना देणारे बोलायचा उद्देश आणि मुली गुंडंच नाते बाईजू आई गुंडू सगळ्या गुंडू त्या प्रत्येकाला आई मला म्हणजे जात प्रमाणपत्र हे दिलं जाणार आहे ओबीसी जात प्रमाणपत्र दिलं जाणार आहे आणि हा शब्द मुख्यमंत्री साहेबांनी जरांगे साहेबांना दिलेला आहे आणि जरांगे साहेबाचा शब्द म्हणजे लाखात एक शब्द असतो ते आता शब्द घेत नाहीत ते खूप म्हणजे आजची जी तारीख आहे की मराठ्यांच्या इतिहासामध्ये नव्हेच तर पूर्ण भारताच्या इतिहासामध्ये खूप ऐतिहासिक तारीख असणार आहे या दिवशी आज जो चाळीस वर्ष कंटिन्यू असणारा जो संघर्ष आहे त्याला आज यश आल्यासारखं दिसत आहे आणि जे सामान्य नेतृत्व आहे म्हणजे मनोजदादा जरांगे पाटलांच्या रूपात जो मराठ्यांना एक लीडरशिप मिळाली याच्या अगोदर जे काही अठ्ठावीस मोर्चे झाले मुंबईमध्ये आणि पूर्ण महाराष्ट्रामध्ये त्यावेळी लीडर नव्हता पण आज मनोजदादा जरांगेच्या नावाने आज आपल्याला मराठ्यांना खूप मोठा नेता मिळालेला आहे येणाऱ्या काळामध्ये आज जे काही हे छोटंसं यश आहे पण येणाऱ्या काळामध्ये मनोजदादा जरांगे साहेब मराठा समाजासाठी तसेच इतर समाजासाठी सुद्धा काम करतील अशी आशा आहे आणि येणाऱ्या काळात आमच्या मनातली इच्छा आहे की मनोज दादा झरांगेंनी मुख्यमंत्री व्हावं त्यांनी अजूनही पुढे जावं आणि जो काही त्यांनी यश मिळवून दिलं एक सामान्य कुटुंबातून जो निर्माण झालेला संघर्ष आहे त्या संघर्षाला यश मिळालं मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे यांनी पण त्याला पुन्हा त्यांचं जे काही मंत्रिमंडळ आहे यांनी निर्णय घेण्याची हे केली आणि राजपत्रात ते आणून दिलं खूप मोठा यश आहे मनोज भाऊ जरांगे साहेब आप आगे बढो पाटानी आम्हाला सांगितला जे आर आला जे आर आला म्हणजे आपल्या सर्व काही मागण्या पूर्ण झालेल्या आहे तरी आम्हाला चौपन्न लाखाच्या ज्या नोंदी मिळेल त्याचा काय डेटा आम्हाला अध्यक्ष सरकारने दिलेला नाही तो सरकारने तो तुरीत द्यावा ही जरा काही पाटलांची ठाम मागणी आहे परत आरक्षण पाटलाने सांगितलं तर तुम्ही एकत्र अर्थ आणला आरक्षण नाही मिळालं तर मी पहिल्याच दिवशी तुम्हाला त्या दिवशी सांगाल त्या दिवशी आरोप मैदानावर घेईन आणि स्वतः येऊन आरक्षणाला बसल पण पाटील जरी एक पाटलाला आमचंही सांग ना मीडियालाही सांगणं आहे आम्ही याच्या डबल दाखते ना आझाद मन मैदानावर पाटलासोबत केव्हाही यायला तयार आहे फक्त पाटलाची एक हाक आम्ही यायला तयार आहे पाटलांचा छावा मराठ्यांचा त्यांचा येऊ त्यांच्या मागं केव्हाही यायला हजर राहणार आहे याच्यात कुठलीही शंका नाही जयदेशी पाटील मैदानावर बसतील उपोषणला त्या दिवशी लाखो बी समाज उपोषणासाठी महाजोग मैदानावर बसू बस मराठा समाजातर्फे छगन भुजबळ म्हणून ती टीका केली जाते या ठिकाणी काय सांगाल टीकेच्या चा, लायकच आम्हाला छगनचं नाव सुद्धा घ्यायचं नाही साहेब आता त्याच्यात आमचा त्याचा काही संबंध नाही आमचे ओबीसी बांधव गुन्ह्या छेड्या पाडत राहत्या आम्ही लग्नात जातो पाठलाईन सांगितल्याप्रमाणे प्रमाणे ही सत्य पैसे दहा वीस रुपये आमचा काही संबंध नाही फक्त आम्हाला आरक्षण साठी आम्ही इथं आम्ही त्या डबल टाकते नेऊ येऊ त्याच्यात कुठलीही शंका नाही येणार म्हणजे येणार बेधडा धड निर्भीड बिंधास मांडणी करणारा खबऱ्या